आपल्या बहिणीला कधी आपल्या वाड्याला आणलो नाही. उद्या परवा दिवाळीचा सण आलाय, आपल्या बहिणीला आपल्या वाड्याला आणलं पाहिजे बर का.
जसं भावाने विचार केला सईला लाडक्या बहिणीसाठी गेला पाहिजे मात्र दिवाळीच्या सणाला बहीण मात्र आणायला.
बाबाने विचार केला माझ्या असणाऱ्या बलराम गण्याने आणि असणाऱ्या श्रीकृष्ण भगवानाने केला विचार, बाबा उद्या परवा दिवाळीचा सण आला, या आपल्या बहिणीला आणण्यासाठी त्या पाची पांडवाच्या वाड्याला गेलं पाहिजे. दिली हस्तिनापूरला.
हॅलो, युवा युवाई लग्न मंडपात या.
जसं पाची पांडवाच्या वाड्याला जायला मात्र बहिणीला आणण्यासाठी गेल्यानंतर काय प्रकार झाला सईला.
करे व बनगरे वाई लग्न मंडपात या, लवकर चला.
तर हा आपल्या मंडळाची आधारस्तंभ ह्या घेरडी गावचा आपला धान्या वाघ विशाल चोरमुले
कोण आहे आणि ह्या विशाल दादाने
करे व बनगरे वाई लग्न मंडपात या.
आपल्या चाललेल्या ओवीसाठी
करे व बनगरे वाई लवकरात लवकर लग्न मंडपात या.
दादा
ह्या विशाल दादाने आपल्या चाललेल्या ओवीसाठी 101 रुपये दिले आहेत.
त्या विशाल दादासाठी काय म्हणायचं आहे?
पिवळा झेंडान भंडारा उधळा, पिवळा झेंडान भंडारा उधळा, माझा विशाल दादा आला जीव झाला वेडा, विशाल दादा आला जीव झाला वेडा. विशाल दादा आला जीव झाला वेडा, धान्या वागे आला जीव झाला वेडा. हे विशाल दादाने बघा ह्या विशाल दादाने घेरडी गावे जा वागे घेरडी गावे जा. विशाल चोरमोले बघा या विशाल चोरमोले आड्यार वागानी माया ढाण्यार वागानी. चाली आल्या ववीला 101 रुपये लावर डोलाला माया लावर डोलाला. आभारी येणारा जातोय माझ्या व मार्गाला श्रीकृष्ण भगवान आणि बघा बलराम गणी.
जायाज निघून बघा या जायाज निघून पांडवाच्या वाड्याला, बघा या पांडवाच्या वाड्याला. काचेच नाणी गुलाबाच पाणी, हे आंघोळ घालती माळसराणी.
बोल बोल.
काचेच नाणी गुलाबाच पाणी, हे आंघोळ घालती माळसराणी. हे उठण लावा गे माझ्या देवाला, हे आंघोळ घाला गे खंडेरायाला. हे हळद लावा गे नवर देवाला, हळद लावा गे नवर देवाला. मल्हारी माझे राग भरले का, मल्हारी माझे राग भरले का, मल्हारी माझे राग भरले का, मल्हारी माझे राग धरले का. मल्हारी माझे राग भरले का, मल्हारी माझे राग धरले का, मल्हारी माझे राग भरले का, मल्हारी माझे राग धरले का.
डोळ्याला पाणी लावा.
तोडली आर्या जाग्याला लावली आर्या कधीला.
ओम गंगे
पाची बघा पांडवा याच्या वाड्याला जावा, पाची गा पांडव दिली हस्तिनापुराला, पांडवाच्या वाड्याला बघा पांडवाच्या वाड्याला. वीरशूर अर्जुन, वीरशूर अर्जुन, वीरशूर अर्जुन, बघा वीरशूर अर्जुन.
गंगा मैया की.
द्वारका नगरी जे बघा या श्री कृष्ण भगवान, द्वारका नगरी श्री कृष्ण भगवान.
हे भूत विघ्न ओम श्री अधिपतभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, वेदाय नमः, वेद
एवढ्या वेळात
कामेश्वरभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, लक्ष्मीनारायणभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वदेवेभ्यो नमो नमः.
सकाळ पार्याला, सकाळ बघा पार्याला, सकाळ बघा पार्याला, सकाळ बघा पार्याला.
द्वादशीतानि नामधेयप्रदा विद्यारम्भे वाच्य प्रश्न तथा संग्रामे संकटे चैव विघ्नदस्तान जायते. शुक्लांबरं धरं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये.
गुलाबी साडी माझी लाली लाली लाल, दिसते मी भारी, माझा फोटो एवढा गाल. गुलाबी साडी माझी लाली लाली लाल, दिसते मी बारीक, माझा फोटो एवढा गाल.